बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी एकमेव नगर परिषद जिथं आरक्षण नसताना महिला नगराध्यक्ष राहिल्यात. शिवसेनेत अनेक सक्षम उमेदवार आहेत. महायुतीची बोलणी सुरू आहे. शहरवासीय माजी नगराध्यक्ष संजू परब आमच्यासोबत आहेत. आमचा नगराध्यक्ष असावा अशी भूमिका महायुतीच्या बैठकीत मांडू. महायुतीतून सेनेला नगराध्यक्षपद सोडावं अशी भूमिका आमदार दीपक केसरकर यांनी मांडली आहे.
एक गोष्ट अशी आहे की सावंतवाडी नगरपालिका अशी एकमेव नगरपालिका आहे की जिथं आरक्षण नसताना सुद्धा महिला नगराध्यक्ष करण्यात आल्या. त्याच्यामुळे शिवसेनेतून अनेक सक्षम उमेदवार आहेत. निश्चितपणे आमचा नगराध्यक्ष निवडून येईल याची खात्री आहे. परंतु महायुतीची बोलणी चालू असल्यामुळे महायुतीच्या समोर आम्ही हा विषय मांडला आणि अनेक वर्ष आमचे नगराध्यक्ष होते. पूर्वीचे नगराध्यक्ष संदीप परब होते, ते सुद्धा आता आमच्यामध्ये सामील झालेले आहेत. आणि याच्यापूर्वी 25 वर्ष शिवसेनेचाच नगराध्यक्ष राहिलेला आहे. म्हणजे माझ्या बरोबर असलेल्या लोकांचा, मी ज्याला राष्ट्रवादीमध्ये होतो राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष होता, ज्याला शिवसेनेमध्ये होतो शिवसेनेचा नगराध्यक्ष होता, ज्याला काँग्रेसमध्ये होतो काँग्रेसचा नगराध्यक्ष होता. त्यामुळे सावंतवाडी शहर सातत्याने या बाबतीत आमच्याबरोबर राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे आमचा नगराध्यक्ष असावा अशी ठाम भूमिका मी महायुतीच्या मीटिंगमध्ये मांडली. नाही, मला वाटतं की एकंदरीतच ह्या सगळ्याचा विचार करूया, महायुतीमध्ये सुद्धा शिवसेनेसाठी हे नगराध्यक्ष सोडलं जावं अशीच माझी मागणी राहील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.